नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, खरीप pik vima 2024च्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचं माहिती, नवीन असं महत्त्वाचं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, GR मंजूर झाल्यापासून सगळ्यांची एकच चौकशी, एकच चर्चा आणि एकाच बातमीचे उधाण आलेलं होतं की आता विमा मंजूर झालेला आहे, मग निधी वितरित कधी होणार? त्यानंतर निधी वितरणाचं वितरण झाला, मग प्रश्न यायला लागलेत की बाबा आता निधीसुद्धा वितरित झाला, मग आता खात्यामध्ये आपला पीक विमा कधी येणार? आणि याच्या माध्यमातून मोठी चर्चा सुरू त्या ठिकाणी झाल्या होत्या. आम्हालाही बऱ्याचशा कमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी विचारण्यात आलं, परंतु खूप काही जे काही विमा वाटप झाला तर तो खूप कमी आलेला आहे आणि याच्या संदर्भातील काही महत्त्वाची अशी माहिती अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण बऱ्याच जिल्ह्याबद्दल सविस्तर अशी माहिती घेतलेली होती की कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार आहे, त्याची रक्कम किती असेल किंवा असायला हवी, कोणत्या घटकाच्या माध्यमातून, कोणत्या प्रसंगाच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण त्या ठिकाणी केलं जाणार आहे, अशा प्रकारची माहिती आपण ऑलरेडी घेतलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक भेटून जाईल. आता माहिती घेतल्यानंतर 31 मार्चपासून हा विमा खात्यामध्ये येईल अशा प्रकारे अपडेट देखील देण्यात आलेलं होतं. मग ते मुख्यमंत्री महोदय असतील, कृषी विभाग असेल किंवा एकंदरीत आपण शासनाच्या माध्यमातून म्हणूया किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी शासनाचे जे काही अपडेट होते ते कॅरी फॉरवर्ड केलं होतं. त्याच्यासाठी आवश्यक असलेला निधीची सुद्धा शासनाच्या माध्यमातून उपलब्धता करून देण्यात आलेली होती, परंतु तरीसुद्धा विमा वितरित झालेला नव्हता. कारण बँकेचा जे काही आहे तर ते प्रॉब्लेम आलेले आहेत, मग त्यामध्ये तो क्लिअरिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा मार्चंट असेल किंवा इतर काही कारण आहेत, त्यामुळे हा पीक विमा वितरित करण्यात आलेला नाही. आणि आता जवळजवळ एप्रिलचा पहिला आठवडा संपण्यात आलेला आहे आणि दुसरा देखील संपण्यातच आलेला आहे, तरी देखील शेतकरी या पीक विम्याच्या प्रतीक्षेत असताना आपल्याला दिसत आहेत. आता यामध्ये आपण वेळोवेळी माहिती घेतली होती की यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अधिसूचना काढल्यानंतर पीक विम्याचा अतिशय कमी स्वरूपामध्ये वितरित त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. त्या अधिसूचनेबद्दल पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आक्षेप घेण्यात आलेला होता की याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेतली होती आणि अतिशय कमी अशा स्वरूपामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. त्यानंतर बुलढाण्याबद्दल बोलायचं झालं तर बुलढाणा जिल्ह्यातील रब्बी 2023चा विमा वाटप व्हायला सुरुवात झालेला होता आणि 110% पुढच्या नुकसानासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून 63 कोटी रुपयांची रक्कम देखील मंजूर करण्यात आलेली होती. बुलढाणा जिल्ह्यासाठी खरीपच्या पीक विम्यासाठी सुद्धा 181 कोटी रुपयांची रक्कम त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली होती.
त्यानंतर धुळे जिल्ह्यातील विम्याचं कॅल्क्युलेशन असेल किंवा इतर ज्या ज्या काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम मंजूर होत आहेत त्या त्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण करायला कंपनीच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली होती. लातूरबद्दल बोलायचं झालं तर लातूर जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ 130 कोटीच्या आसपासची रक्कम कंपनीच्या माध्यमातून आणि त्याच्यानंतर त्यामध्ये दुसरा टप्पा देखील वितरित करायला सुरुवात करण्यात आलेली होती. आता याच्या व्यतिरिक्त मोठ्या प्रमाणात निधी मंजूर असलेला, मोठ्या प्रमाणात पीक विमा मंजूर असलेला जिल्हा म्हणजे नांदेड असेल किंवा परभणी असेल किंवा हिंगोली असेल, हे सुद्धा प्रतीक्षित होते. कारण नांदेड, हिंगोली आणि परभणी या तीनही जिल्ह्याच्या अधिसूचना त्या ठिकाणी काढण्यात आलेल्या होत्या. मग त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांचं नुकसानग्रस्त या ठिकाणी किंवा नुकसान झालेलं होतं, परंतु अद्यापही पीक विम्याचं वितरण त्यांना करण्यात आलेलं नव्हतं. याच्यामध्ये परभणीचं जे काही आहे तर मागच्या काही दिवसांमध्ये त्या ठिकाणी वितरित व्हायला सुरुवात झालेली. हिंगोलीबद्दल बोलायचं झालं तर हिंगोलीचं मागच्या 1-2 दिवसा अगोदर सुरुवात झालेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये काही कॅल्क्युलेशनच्या प्रक्रिया बाकी होत्या, त्यामुळे थोडाफार दिरंगाई होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे आणि ते पूर्ण केल्यानंतर नांदेड जिल्ह्याचं सुद्धा पीक विम्याचं वितरण त्या ठिकाणी होईल अशा प्रकारची माहिती आणि ती रक्कम सुद्धा 350 कोटीच्या आसपासची रक्कम असणार आहे. आता हिंगोलीचा आणि परभणीच्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं होतं. त्याच्यानंतर लातूरमध्ये काही शेतकऱ्यांना आलेलं आहे, धुळ्यामध्ये कॅल्क्युलेशन सुरू झालेले आहेत. लवकरच पीक विम्याचं वितरण होण्याची शक्यता सुद्धा या जिल्ह्यामध्ये वर्तवण्यात येते. बुलढाण्यामध्ये रब्बीचा खरीप 2023चा जो काही पीक विमा आहे तो सुद्धा या ठिकाणी मिळू शकतो. अशा सर्व परिस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि इतर जे काही आसपासचे जिल्हे आहेत, जिल्ह्यातील शेतकरी आहेत, त्या सुद्धा विचारत आहेत किंवा विचारणं सुरू झालेले आहेत आणि त्यांचे विचार कंपनीच्या माध्यमातून म्हणा किंवा वितरणाच्या बाबतीत म्हणा या ठिकाणी सुरू झालेले आहेत. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये मागच्या काल किंवा परवापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण त्या ठिकाणी केलं जात आहे. धाराशिवमध्ये सुद्धा साधारणपणे 200 कोटीच्या पुढचा किंवा 200 कोटीच्या आसपासचा म्हणू शकतो, तर हा पीक विमा शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर हे जे काही आहे तर या जिल्ह्यासाठी मंजूर आहे आणि जालन्यालाही विमा त्या ठिकाणी मंजूर आहे. मग आता प्रश्न उरतो की इतर जिल्ह्यात मिळणाऱ्या विम्याच्या प्रमाणामध्ये हा पीक विमा कमी का आहे? हेक्टरी पीक विमा 6 ते 7 हजारांनी आलाय, अशा प्रकारे का पीक विमा कमी मिळतोय? कारण नुकसान हे जे काही आहे तर ते सगळीकडे जवळपास सारखं सारखं झालेलं आहे आणि विशेष करून जास्त झालेलं आहे. तर याचं कारण असं आहे मित्रांनो की नेमकं जे काही पीक विम्याचं कॅल्क्युलेशन होत असतं त्या कॅल्क्युलेशन होत असताना हे वेगवेगळ्या प्रकारामध्ये त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन होत असतं. आणि आपण यापूर्वी सुद्धा बघितलं होतं की वैयक्तिक क्लेमच्या अंतर्गत जे काही क्लेम त्यांनी जो काही पीक विमा मंजूर केलेला आहे, वैयक्तिक क्लेम जे काही मंजूर झालेले आहे किंवा जे केले जातात त्यांचं वितरण अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला दिसतं. आणि 2023मध्ये आपण पाहिलं असेल की धाराशिव जिल्ह्यामध्ये वैयक्तिक शेतकऱ्यांना 80,000 90,000 इतका मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याच्या रकमा मंजूर झालेल्या होत्या आणि अग्रिम मिळालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 6,000 7,000 अशीच रक्कम त्या ठिकाणी मिळालेली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये आता अग्रिमची सुद्धा जे काही आहे तर तो अग्रिम सुद्धा या ठिकाणी मंजूर झालेला आहे. अग्रिम म्हणजे काय, तर एकूण झालेल्या नुकसानाच्या 25% पीक विमा. जर तुमचं नुकसान 100% झालेलं असेल तर तुम्हाला फक्त 25%च त्या ठिकाणी रक्कम मिळेल आणि याची उर्वरित समायोजन हे तुमच्या यील्ड बेसवरती होतं. आता बऱ्याच वेळेस होतं काय, अग्रिमच येतो, यील्ड बेस येत नाही आणि त्यामुळे आपल्याला कमी पीक विमे त्या ठिकाणी मिळतात. आणि काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा मंजूर होत नसल्या कारणानं आणि परिणामी शेतकऱ्यांना थोड्याफार प्रमाणात पीक विमा त्या ठिकाणी मिळून जातो. आणि अशा घटना ह्या 2022मध्ये 2023मध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये झालेल्या आहेत आणि इतरही जिल्ह्यांमध्ये तीच परिस्थिती असताना मित्रांनो पीक विम्याचं वितरण होत असताना यील्ड बेस अर्थात पीक कापणीच्या अंतिम अहवालाच्या आधारे जर एखाद्या महसूल मंडळामध्ये जे काही उत्पन्नाच्या प्रमाणामध्ये जर पीक विमा उत्पादन कमी झालेलं असेल तर त्या प्रमाणानुसार मंजूर केलेला विमा असतो. त्याच्यामध्ये मिड टर्म नावाचं शेतकऱ्यांना पीक विमा दिला जातो. ज्या ठिकाणी जे मध्यवर्ती नुकसान झालेलं असतं, प्रतिकूल परिस्थितीमुळे जे काही नुकसान झालेलं असतं, ज्याच्यासाठी अग्रिमसाठी जी अधिसूचना काढलेली असेल तर त्या दिला जाणारा विमा हा मिड टर्मच्या अंतर्गत दाखवला जातो. तुम्ही ज्यावेळेस व्हॉट्सअपवरती किंवा ज्यावेळेस तुम्ही पोर्टलवरती जाऊन आधार नंबर टाकून ते स्टेटस चेक कराल त्यावेळेस तुम्हाला मंजूर झालेल्या पीक विम्याच्या अंतर्गत जर मिड टर्म दाखवत असेल तर समजून घ्यायचं तुम्हाला आलेला पीक विमा हा अग्रिमच्या अंतर्गत आलेला आहे. त्याच्यामुळे मिळालेली रक्कम जर कमी असेल तर तुम्हाला पुन्हा रक्कम मिळण्याची शक्यता आहे. जर तुमचा यील्ड बेसमध्ये हा पीक विमा मंजूर झाला तरच, जर यील्ड बेस मंजूर झाला नाही तर तुम्हाला जी अग्रिमची मिळालेली तेवढीच रक्कम त्या ठिकाणी मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरे जे शेतकरी आहेत ज्यांच्या पीक विम्याची रक्कम मोठ्या प्रमाणात मिळते ते म्हणजे लोकलाइज्ड, ज्याला आपण यापूर्वीच सविस्तर बघितलं होतं की कोणत्या जिल्ह्यामध्ये लोकलाइजला किती, मिड टर्मला किती आणि यील्ड बेसला किती या ठिकाणी कॅल्क्युलेशन झालेले आहेत आणि किती मिळणार आहेत. परंतु याचे आणखी कुठे कॅल्क्युलेशन झालेले नाहीत. परंतु पोस्ट हार्वेस्ट झालेला आहे. पोस्ट हार्वेस्ट म्हणजे काढणी पश्चात झालेलं नुकसान हे वेगवेगळ्या प्रकारामधून मंजूर झालेल्या रकमा किंवा मंजूर झालेला निधी आणि त्या त्या प्रकारानुसार तुम्हाला त्या पीक विम्याचं वितरण त्या ठिकाणी होणार आहे. सोलापूरबद्दल जर बोलायचं झालं तर सोलापूरमध्ये सध्या फक्त मंजुरी दिलेली आहे, वैयक्तिक क्लेम असेल किंवा त्यांचे कॅल्क्युलेशन असेल हे अजूनही त्या ठिकाणी कंप्लीट झालेले नाही किंवा सुरुवात देखील झालेली नाही आहे. जळगावमध्ये आणि नाशिक अहिल्यानगर सारखीच परिस्थिती होती आणि असे जे काही आता वेगवेगळे जिल्हे असतील तर त्यांची जी काही माहिती आहे तर त्या जिल्ह्यामध्ये असे वितरण सुरू होतील.
त्यांची माहिती अपडेट होतील, ते वितरण झाल्यानंतर किंवा त्यांची अपडेट पुढे आल्यानंतर ते आपण बघणार आहोत. परंतु सध्या तरी हिंगोली आणि परभणी या दोन मोठ्या प्रतीक्षित असलेले जे काही जिल्हे होते तर त्यांचा विमा काल परवापासून वितरित व्हायला सुरुवात झालेला आहे, जो अग्रिमच्या अंतर्गत वितरित केला जातोय. आणि उद्यापासून जे काय आहे किंवा मागच्या 1-2 दिवसातून किंवा या 4-5 दिवसांच्या कालावधीमध्ये धाराशिवचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केला जाऊ शकतो. साधारण उद्या आणि परवा 2 दिवसाची या ठिकाणी प्रतीक्षा असू शकते, कारण अंतिम पीक विमा वाटपाची जी काही यादी आहे त्याला आयुक्तालयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे, अशा प्रकारची माहिती मिळते आणि याच्या प्रमाणानुसार शेतकऱ्यांना ती रक्कम आता क्रेडिट केली जाणार आहे. तर आशा करूया जो काही निधी आहे तो सर्व जिल्ह्यांचा मंजूर आहे. पीक विमा कंपन्यांना तो निधी हस्तांतरित करण्यात सुद्धा आलेला आहे. पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून हा निधी लवकरात लवकर शेतकरी बांधवांमध्ये वाटप करण्यात यावा आणि आपल्या शेतकरी बांधवांना एक दिलासा त्या ठिकाणी मिळावा. तुम्हाला काय वाटतं, पीक विमा नेमका अडकलाय कुठे? शासनाच्या माध्यमातून अडकलाय, बँकांच्या माध्यमातून अडकलाय की काय होतंय, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.